राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होतील. या निवडणुकीत मनसेकडून जवळजवळ 200हून अधिक उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यातच राज ठाकरे यांनी एकला चलोची भूमिका घेत विधानसभेची चाचपणी सुरू करण्यासाठी महाराष्ट्र दौरा आखला आहे. याआधीच राज ठाकरे यांनी शिवडी विधानसभा मतदारसंघासाठी मनसेकडून बाळा नांदगावकर यांच्या नावाची घोषणा करून निष्ठावंतांना पक्षात काय स्थान आहे ते दाखवून दिलंय. लोकसभा निवडणुकीत घेतलेल्या भूमिकेमुळे मनसे पक्षाला गळती लागली होती. अनेक इच्छुक तर पक्षाची वाट धरू पाहत असल्याने राज ठाकरे यांनी दिलेल्या या उमेदवारीमुळे पक्षातील निष्ठावान पदाधिकाऱ्यांना आता पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी विशेष भर द्यावा लागणार आहे.
साहेबच बोलतील. आज थोडासा भावनिक विषय आहे, कारण गेले 2 टर्म मी निवडणूक लढवली नव्हती. 2 टर्म नंतर निवडणुकात पक्षप्रचारात मी होतो. साहेबांनी मला पक्षप्रचारात ठेवला होता आणि 2000 मला वाटतं 14 नंतर मी निवडणूक लढवली. ती आता 10 वर्षांनी निवडणूक आता लढवतो, त्यामुळे एक भावना वेगळ्या आहेत. आणि माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो. आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढंच सांगू इच्छितो, का विश्वास टाकून बघा, मी बाळासाहेबांचा चेला आहे, भक्त आहे, मी राज ठाकरेंचा आणि तुमच्या दोघांचाही कार्यकर्ता.
साहेब, खरं तर असं सांगितलं म्हणजे छगन भुजबळांच्या पराभवा ते आतापर्यंतचं राजकारण काय नक्की राजकारणाचा सार आपण काढताय, कशा पद्धतीने पाहताय?
तर एकंदरीत मी उत्तम पार्लमेंटरीन सुद्धा, मी बेस्ट पार्लमेंटरीन सुद्धा मला मिळालेला आहे. मी चार टर्म विधानसभा आमदार होतो, एक टर्म नगरसेवक होतो आणि राज्याचा गृहराज्यमंत्री मला बाळासाहेबांनी केला होता. परंतु जो राजकीय स्तर आता घसरलेला आहे तो आमच्या दृष्टीने फार वाईट आहे. आम्ही आयुष्यामध्ये काही तत्व पाळलेले आहेत आणि ती तत्व अशी आहेत की आम्ही कधीही वैयक्तिक टीका करत नाही, कोणाच्या कुटुंबावरती कधी बोलत नाही आणि बिलो the belt कधी बोलत नाही आम्ही. ही सूत्र प्रत्येक राजकारण्याने पाळली पाहिजे असं मला वाटतं, पण आज ते राहिले नाही. आज लोक बिलो the belt बोलतातच, पण पूर्ण कुटुंबावरती बोलतात आणि वैयक्तिक हेवे दावे पण काढतात. हा राजकारणातला स्तर जो खालावलेला आहे तो योग्य नाही. आमदारांना माझी विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना उत्तम प्रकारचा स्तर जो खालावलेला आहे तो पुन्हा एकदा आणावा, अशी माझी सगळ्या राजकारणी माझ्या माता भगिनी बांधवांना विनंती.
साहेब, खरं तर संजय राऊत यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, तुमचे जुने सहकारी राहिलेले आहेत. आज ते राजसाहेबांवरती सुपारीवाद म्हणतायत, तडजोडीचं राजकारण करणारे म्हणतात. कशा पद्धतीनं काय?
कसं आहे, संजय राऊत साहेब जे आहेत, मोठे साहेब आहेत ते. आता संजय राऊत साहेबांना बाळासाहेबांजवळ सामनात नोकरी लावला राज ठाकरेंनी आणला होता, हे ते विसरलेले दिसत आहेत. परंतु ठीक आहे, आता मोठे साहेब आहेत, आम्ही छोटी माणसं आहोत, पण माणसाला जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव जर माणसाला नसेल तर त्याच्यापुढे बोलणं उचित नाही ना. मी बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मला ती जाणीव आहे की ठाकरे फॅमिलीशी लॉयल माणूस आहे आणि रॉयल आहे त्या फॅमिलीसोबत, त्याच्यामुळे आता ते ठाकरे फॅमिलीसोबतच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी मला करणं वाटत नाही. त्यांना वाटते ठाकरे फॅमिलीवरती टीका करावी तर त्यांनी जरूर करावी, मी नाही करू शकत.
पण मग रक्त खवळत नाही का तुमचं? कारण तुम्ही हाडाचे शिवसैनिक होतात पूर्वीपासून आणि आताही तुम्ही मनसैनिक आहात, पण शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचे फॅन आहात.
काय राजकारणामध्ये काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये ह्याला फार महत्त्व आहे आणि ते तत्व पाळलं पाहिजे.